ये मावशे, ये ताई, ये कमला, अक्काच्या लग्नाला घाले का?
आणि आपला नियोजनाचा बादशाह शकरदादा आहे. सगळा नियोजन शकरदादा करतोय.
कणका पिठाचा वरीला चौकू. मामीचा भात.
निशाणा तुला दिसला ना.
तर जय एकवीरा, जय आगरी कोली, जय शिवराय. तर मी तुमचा लाडका आगरी उमे, आपल्या आगरी उमे यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे फार्म हाऊसवरती. अर्धी पब्लिक आपली पुढे गेलेली आहे. मामा मावशी ग्रुप आहे आपला, त्या ग्रुपमधले सगळेजण निघालेले आहेत फार्म हाऊसवर, कारण का भरपूर दिवसापासून हा प्लॅन चालू होता, पण ते सक्सेस होत नव्हता. पण फायनली आजच्या दिवशी प्लॅन सक्सेस झाला आपला आणि अर्धे जण पुढे जण गेलेत. आम्हाला लेट झाला, कारण का मी कामावरून आता आलो आणि केक बनवला, केकची ऑर्डर होती, त्याच्यामुळं आता आम्ही निघतोय. मला नुसती घाई झाली जायची. चल आई, तू नाहीस ग? चल, येत नाही तू? आई येत नाही, कारण का आईला चक्कीमध्ये काम आहे, दलना आल्यात भरपूर आईला.
हा, त्याच्यामुळं मी येत नाही.
<laughs> म्हणून आई येत नाही. आम्ही चाललोय आता, आमची मस्त मनसडी निघाले. देऊ ऐकर ऐकर ऐकर. बर्थडे म्हणून आता आपण दिव्य केक शॉपमधूनच केक घेऊन चाललो आहे पण, कारण का आता जाता जाता तिथंच रस्त्यातच घर आहे ताईचा. एरंदर कमानीजवळ थांबलोय आपण आणि ताईच्या पोरांना दाबेली रोटी घेतो खायला. हे फोन केलेला की दाबेली रोटी घेऊन ये म्हणून. तर MIDCमध्ये जाम ट्रॉफिक लागले. कधीपासून अर्धा तास झाला आम्हाला इथं आम्ही थांबलोय, कारण का भरपूर ट्रॉफिक आहे. दोन्ही साईडनं गाड्या टाकल्यात म्हणून ट्रॉफिक झाले. काही कोपऱ्यान बसले इकडं मोबाईल बघायला. चल बाहेर चल कातोऱ्या. ए पिऊ, happy birthday, happy birthday. Chocolate. ए कादू. बसलोय इथे जेवायला आम्ही. बिर्याणी भात आहे, मटण आहे आणि ताई कलिंगड खातोय. ही कादू बी नुसती मोबाईल मध्ये बघत. तू किती वाजता येशील? 9 वाजता येशील. आवरे लेट तर जावालाच येतो फक्त. like, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर कर.
फायनली फार्म हाऊसवर पोहोचलोय आम्ही आणि फार्महस बघू शकता गाईज, हा फार्महस आहे.
हा मोबाईलला डिस्प्ले गेले आता.
आले आले यांची मस्ती चालू झाली इथं, लगेच उतरला अंग धुवायला. तरी मंडळी आपली सचिन दादाने घेतले का चिकन तालाला घेतले का तालाला घेतले. आणि आपला नियोजनाचा बादशाह शकरदादा आहे, सगळा नियोजन शकरदादा करतोय आणि प्रदीप पाटील स्वतः आणि आपले भाऊजी आहेत. इकडे हेमंत दादा पर्सनल बसले, इकडे टेस्ट करायला घेतले. कसं आहे? एक नंबर.
आता आलं का?
आता आलो, कामा होतो. आगरी स्टाईल मध्ये चुलीवर रांधायला घेतले. टाक. यांची नुसती ओळख पटवापटवी चालली आता. लय वर्षातून म्हणजे लय वर्षातून भेटले. फार्महस बघू शकता काहीच, राहण्यासाठी इथं बेडरूम पण आहेत, गाद्या पण आहेत. 50-60 माणसं आरामात झोपू शकतात. इथून बेडरूम आहे, किचन आहे आणि तुम्हाला जेवण बनवायचं असेल ना तर इथं सगळ्या गोष्टी आहेत. फक्त तुम्ही इथून घरतून हळद, मसाला, मीठ जे काय लागतं ते घेऊन या. फ्रेश पण अवेलेबल आपल्याजवळ. जेवायला बसले. हे कसं लागतं जेवायला?
मस्त एकदम.
एक नंबर.
तुम्ही जेवत नाही का?
लेट होलो पण झाला जेवण. त्यांची दोघांची नुसती मस्ती चालली. देऊ हाय. तर सगळी उतरल्या जेवून बिवून मस्त फार्महस मध्ये पाण्यामध्ये उतरलं मस्त जेवून.
फुल एन्जॉय चालले यांची पूर्ण फॅमिली आहे. मथुरच्या गाण्यावर फुल एन्जॉय चालू आहे त्यांचा. कोणाच्या घरच्या कार्यात होत्या टोपलेवलच्या. नाच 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 दीदी नाच. देव.
सजून धजून instagram वर रील काढते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू दे मस्त तुझ्या हाताने,
ए नको मला
राजा मला जोडी पाहिजे, नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला
राजा मला ए,
ये मामा नाही मामा तुझे माचीचे कार्याला ये मामा.
नाही साहेब, माझ्या वाडवडिलांनी कष्ट आणि आतापर्यंत राबलेली जमीन आहे ती आम्हाला नाही विकायची. जर काय असेल तर आम्ही.
दोन एकर जमीन बापाशी द्यावा नजर हाय गा त्याची. दोन एकर जमीन बापाशी द्यावा नजर हाय गा त्याची.
चला नाचा. दे दे.
आता परत घालूया, तुझ्या घरात आलूया, लई फिरून बांधावरून पलटी मारून आलो या.
शांताबाई, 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 शांताबाई.
तेरा ये जलवा माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला बोलवा, मामाला बोलवा, कालवा हलवा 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 कालवा. शांताबाय शांताबाय शांताबाय. अगं खटापट हिचा नटापटा आहो पटापटा, कसा झटापटा जीव लटापटा आहो लटापटा, हिचा नटापटा बघा पटापटा, कसा नटापटा कसा लटापटा कसा नटापटा कसा लटापटा कसा नटापटा. शांताबाय शांताबाय.
हे मावशे, हे ताई, हे कमला, अक्काच्या लग्नाला घाले का?
कणका पीठाचा वरीला चौकू.
मामीचा भाचा मोया बसला, आत्याचा भाचा मोया बसला, आजीचा नातू मोया बसला, आईचा लेक मोया बसला. जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हलदीला, जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हलदीला. हे वारा घालाला मामी बोलवा, वारा घालाला काकी बोलवा, वारा घालाला मावशी बोलवा, वारा घाल. येती त्याच्या माया मावशा घालती पालवी वारा ग, येती त्याच्या माया मावशा घालती पालवी वारा ग. जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हलदीला, जावई रुसल्यान गो
निशाणा तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना निशाणा, तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना निशाणा, तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना.
बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, बरसात के मौसम में तन्हाई.
गाईज, तर आपण ब्लॉग इथे एंड करतोय. तुम्हाला आवडला असेल तर नक्की like, कमेंट, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.